तर नमस्कार मंडळी, स्वागत पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आहे शुक्रवार आणि मुलांना पडल्या आहेत क्रिसमसच्या सुट्ट्या आणि त्यानिमित्ताने बरेच दिवस ऑफिसमध्ये सुट्टी भेटत नाही. तर आज जरा लवकर निघाले आणि म्हटलं चला आपल्या बच्चे कंपनींना जरा खेळायला घेऊन जाऊया, फिरायला घेऊन जाऊया. मुलं तशी घरामध्ये बसून बसून कंटाळतात आणि त्यांना असं जरा मोकळ्या वातावरणात आणलं तर थोडं त्यांना पण बरं वाटतं, आनंद वाटतो. ज्यांचे पॅरेंट्स, ज्या मुलांचे पालक दोन्ही पण नोकरी करतात किंवा आई नोकरी करत असते, तर खरंच त्या मुलांची खूप कुचंबना होते. थोडं मी पण थंड थंड गवतात चालण्याचा <laughs> आनंद घेते, कारण आपल्या जमिनीशी संबंधच येत नाही, मातीशी संबंधच येत नाही. आपण नेहमी बंदिस्त घरात किंवा चपला घालून सतत फिरत असतो. तर मातीशी नातं हे तर खूप छान वाटतं. बरेच वेळा मी ऐकलेलं आहे की गवतावर फिरावं, आहे ना सिद्धू?
अरे मामा, थोडं किचड किचड झालंय ग.
हां, पाणी टाकले. तर तो आनंद मी घेत आहे.
मम्मा, ऐक ना. मम्मा, ऐक ना.
तर हा चल, येते मी पण येते.
मी तोपर्यंत झुल्यावर जाऊ?
तर इथे घाई झाली आहे खेळायला जायची. तर खूप बरं वाटतं भावांनो, आपण
ए मम्मा, चल ना लवकर.
पंचतत्वातून आपलं शरीर बनलेलं आहे आणि त्या मातीशी आपण जेव्हा चालतो असं. तर आता ह्या बच्चे कंपनीला खेळायला जायचं आहे, तर झुला बिला हे सगळं पाहायचं आहे. तर असं मोकळ्या वातावरणात माणसाने नक्कीच यावं मुलांबरोबर.
लवकर ये ना, मला वेट नाही होत.
हां हां, चल चल. ते इथे खूप घाई चालली आहे, तुम्ही पाहू शकता धावत चालला आहे. असं मुलांचं बौद्धिक विकासासाठी खूप गरजेचं आहे भावांनो. पाहू शकता संध्याकाळचे वाजले आहेत 6:30 आणि इथे गार गार वातावरण आहे. पण मुंबईचं वातावरण असं आहे भावांनो, पाहू शकता फुलं, निसर्ग. मुंबईचं वातावरण असं आहे ना की पूर्ण धुकं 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 आहे इकडे.
तर ही अशी बच्चे कंपनी आनंद लुटत असते. हा खरा आनंद आहे भावानो जीवनाचा. ना कसले व्याप, ना कसलं दुःख, ना कसला त्रास, ना कसली जबाबदारी, मनमुराद आनंद लुटत असतात जीवनाचा. तर बरं वाटतंय, छान वाटतंय, गारगार वाटतंय. आणि इथे आमचे चिरंजीव <laughs> खेळण्यामध्ये व्यस्त आहे. तर नक्कीच तुमच्या मुलांना सुट्ट्यांमध्ये, माहिती आहे आपल्याला जॉब करतो, आपल्याला सुट्ट्या नसतात, पण काय करणार, त्यांच्या पण इच्छा जॉबमुळे तर माराव्या लागतात. बॉस लोक पण समजून घेत नाही, सुट्ट्या देत नाही. आणि बरेच दिवस माझ्या मागे लागलेला, मला खेळायला जायचं आहे, मला फिरायला घेऊन चल, तर आज त्याला आणलेलं आहे. तर मंडळी, ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक करा आणि मुलांना, तुमच्या बच्चे कंपनींना नक्कीच मोकळ्या वातावरणात फिरायला घेऊन येत जा. त्यांना त्यांच्या जीवनाचं, त्यांच्या बालपणाचा आनंद घेऊ द्या. चला, शुभरात्री. ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक करा.
एकच चूज करूया कुठला तरी, हा वाला गार्डन आहे हा वाला.
बालपणीचा काळ सुखाचा.
एका साईडला.